नमस्कार मंडळी, Pravin Vitekar यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब आज बदलापूरमध्ये आहेत आणि त्यांना विचार आहे की बदलापूरमध्ये सध्या वातावरण आहे निवडणुकीचं, तर बदलापूरमध्ये काय आणि कशासाठी? तर साहेब नमस्कार, चॅनलमध्ये स्वागत आपल्या. आज काय विषय घेतला आहे बदलापूरमध्ये?
नमस्कार प्रवीणजी, आज विषय घेतला म्हणजे आपले कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेब यांनी सुरक्षा रक्षकांचे जे प्रश्न आहेत ते सन्माननीय कामगार मंत्री महोदयांच्याकडे बैठक लावून सोडवण्याचे आटोकाट प्रयत्न केले. आणि त्यावेळेला असं मला समजलं की आपले जे सुरक्षा रक्षक कल्याण ब्रँचचे किंवा मुंबईमध्ये जे ड्युटी करतात ते राहायला बदलापूरमध्ये आहेत. बदलापूर, अंबरनाथ, कल्याण ह्या साईडला बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत. आणि आता नगरपालिकांचं निवडणूक चालू आहे. तर मी ज्या वेळेला बैठकीमध्ये सन्मान्य आमदार साहेबांना मी एक निवेदन केलेलं होतं की ज्या ज्या वेळेला इलेक्शन लागेल त्यावेळेला मी तुमच्या मतदारसंघात येऊन सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान करणार की बाबा आपल्यासाठी काम करणारे कोण आहेत, तर किसन कथोरे साहेब आहेत, तर यांना आपण बहुमतानं निवडून दिलं पाहिजे. आता नगराध्यक्षपदाची निवडणूक आहेत. आता सकाळीच मी कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदासाठी रुचिता राजेंद्र घोरपडे मॅडम उभे आहेत, त्यांना भेटलो. त्यांनाही सांगितलं की इकडचे जे संपूर्ण सुरक्षा रक्षक त्यांच्या कुटुंबासहित आपल्याला सहकार्य करतील आणि तसं मी त्यांना लेखी पत्र संघटनेतर्फे आणि माझ्या पतसंस्थेतर्फे मी त्यांना दिलेलं आहे. आणि मी सर्व सुरक्षा रक्षकांना आव्हान करतो काय की येणाऱ्या 2 तारखेला कमळ या चिन्हावरती बटन दाबून जे भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना निवडून द्यावं असे मी सर्वांना आव्हान करतो. तसेच सन्मान्य मुख्यमंत्री यांनी जे कामगार कायदे आता आणले किंवा जे सुरक्षा रक्षकांच्यासाठी तुम्हाला खाकी गणवेश दिला, बाकीच्या सर्व या गोष्टी जे काय करायच्या चाललेल्या आहेत ह्याच्यासाठी जी पुढाकार घेऊन जर सर्व केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना सुरक्षा रक्षक मंडळाच्या विषयी फार माहिती आहे आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं जोरात कामकाज चालू आहे. सुरक्षा रक्षकांचं जीवनमान उंचावलं पाहिजे ह्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. तरी सर्व सुरक्षा रक्षकांना मी एक नम्र विनंती करतो आणि एक प्रति आव्हान करतो की जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे जे सर्व उमेदवार आहेत यांना बहुसंख्य मतांनी बहुमतांनी निवडून द्यावं ही सर्वांना माझी कळकळीची विनंती.
धन्यवाद, धन्यवाद साहेब.